फक्त मराठी, फक्त मराठी.
ईश्वरानं सर्व मनुष्यास एकसारखं घडवलं आहे. जातीभेद मानवानं निर्माण केला असून अशा अनिष्ट प्रथा समाजातून हद्दपार होणं आवश्यक असतं.
अरे खाली हाथ आए हो? हमने तुम्हारा झोला भर दिया था ना? फिर
Swami,
मूर्ख, बेअक्कल, अरे हड़बड़ाने से काम नहीं चलेगा. हमारा डालिम कहाँ है, लाओ.
खरंच Swami, मला पुरता विसर पडला होता. माझं एक काम पूर्ण व्हावं म्हणून मी तुमच्याकडे नवस केला होता आणि तुमच्या आशीर्वादाने ते माझं कामही पूर्ण झालं. म्हणून मी तुम्हाला येताना 1 रुपयाची 2 डाळिंब विकत आणली होती, पण इथे येण्याच्या घाई गडबडीत ती तशीच पिशवीतच राहून गेली. क्षमा करा Swami, मी असाच जातो आणि डाळिंब घेऊन येतो.
काय रे, इकडे ये, लांब का उभा आहेस? हं? आम्ही काय अछूत आहोत का?
तसं नाही Swami. अहो धनगर आहे म्या,
मग काय झालं?
खालच्या जातीचा आहे. अस्पृश्य अछूत तर आम्ही आहे.
अरे धनगर असला म्हणजे माणूसच असतो ना तो. हं? आम्ही तुला आमच्यापासून दूर राहा म्हणून सांगितलंय.
नाही जी, पर म्याच विचार केला, तुम्ही एवढं मोठं संत माणूस, आमच्यासारख्यांना आपली पायरी ओळखूनच राहावं. तुमच्या जवळ कसं येता येईल मला? तुमच्यासारख्या संत पुरुषाच्या जवळ आलं तर कसं चालेल? अहो समजा अशुद्ध होईल, पावित्र्य डागाळेल की.
अरे ये इकडे, आम्ही सांगतो ना. हं? ये इकडे भाई. अरे तुझ्या मनात जसं आहे ना तसं काहीही होणार नाही. आमच्या जवळ आलास तर चटका बसणार नाही तुला की आम्हाला विटाळ होणार नाही. या इकडे.
बघ काही झालं नाही ना? अरे या जातीपातीच्या पावित्र्याच्या कसल्या खोळ्या कल्पना कवटाळून बसता रे तुम्ही. अरे हे सगळं परमेश्वरांनीच घडवलं. हे जातीभेद, उच्च नीचता त्यांनी नाही, माणसानी निर्माण केली. त्या परमेश्वरासमोर सगळे सारखे, काही डावं उजवं नाही, कसले भेदाभेद नाही.
Swami, Swami आपलं म्हणणं अक्षी बरोबर आहे. आपलं एवढं मोठा मनाचं आहे पाहून लय धीर आलाय. Swami, एक मागणं मागू काय? तुम्ही कबूल कराल?
बोल, काय हवंय तुला?
गावापासनं मनामध्ये आपली सेवा करायची एक इच्छा आहे.
मग ये की इकडे, राहा आमच्या सेवेत. तुझ्या डोक्यातलं हे गैरसमजुतीचं खूळ आहे ना, ते निघून जाईल. आणखीन बऱ्याच जणांना हा रोग चढलेला आहे, त्यांचा हा रोग बरा करायचा आहे आम्हाला.
मठाचे मठाधिपती गुरु सिद्धप्पा जंगम यांची स्वारी येत आहे हो. हे
ए चल बाहेर हो. तुझ्यासारख्या माणसाची हिंमत कशी झाली इथे मठाच्या आसपास येण्याची?
हा असं ऐकणार नाही, याला बाहेर फेकून द्या.
याचं तर तंगडच मोडलं पाहिजे, म्हणजे याच्यासारखं महापातक करायला पुन्हा कोणी धजावणार नाही. याला घेऊन जा रे आणि याचं तंगड मोडून टाक.
राघवा, काय प्रकार आहे हा? अरे कसला कोलाहल चाललाय, काय झालं?
गुरुवर्य, एक अघटित गोष्ट घडली. एक नीच जातीचा माणूस आपल्या मठात शिरू पाहत होता, त्यालाच हुसकावून दिलं जात आहे.
हे लक्षात येऊन त्यावर त्वरित उपाययोजना केलीत ना, मग ठीक आहे. त्या मनुष्यास त्वरित मठापासून दूर करा. आणि इतकंच नव्हे तर त्याची जिथं जिथं म्हणून पावलं पडली असतील ते स्थान अपवित्र झालेलं आहे, त्या स्थानाचं शुद्धीकरण करा. ज्या शिष्यगणांनी त्या हाकलवयास स्पर्श केला असेल त्यांनी एक दक्षता बाळगायची. या पुढचे 7 दिवस त्यांनी मठात येऊ नये.
त्यावेळेत त्यांनी स्वतःचं संपूर्ण शुद्धीकरण करावं आणि तसे केल्यानंतरच त्याला मठात प्रवेश दिला जाईल.
गुरुदेव, आपल्या आज्ञेचं तंतोतंत पालन करण्यात येईल.
शिष्यगणो, आता जी निंद्य आणि लांछनास्पद घटना घडली त्याची पुनरावृत्ती होता कामा नये, याची खबरदारी तुम्ही घ्यायची आहे. शिष्यगण हो, आज मी तुम्हाला मी प्राप्त केलेल्या सिद्धीचा साक्षात्कार दाखवणार आहे. तयार आहेत ना सगळे?
होय गुरुवर्य. सिद्धप्पा जंगम महाराजांचा सिद्धप्पा जंगम महाराजांचा सिद्धप्पा जंगम महाराजांचा सिद्धप्पा जंगम महाराजांचा सिद्धप्पा जंगम महाराजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
अगो बाई, काय ताजी ताजी लाल लाल रसरशीत डाळिंब आहेत. माझ्या नातवाला खूप आवडतात डाळिंब. घेतेस कशी?
माझ्या सिद्धीचा पडताळा झाला ना?
होय गुरुदेव. अहो म्हणता म्हणता डाळिंब हवेत विरून गेल्यासारखी अदृश्य झाली.
आता आम्हाला निवांतपणा हवाय. आम्हाला आमच्या परमेश्वराशी संवाद साधायचा आहे. आपण यावे.
बाळू, आजी,
ए मग मी काय आणलं तुझ्यासाठी?
डाळिंब मला पाहिजे.
तुझ्यासाठी खा, घे घे. गोड आहे ना? हा, गोड आहेत की नाही?
आजी हे काय करते?
तुला काय करायचंय? मुकाट्याने डाळिंब खा. आलेच हा मी आलेच.
हे परमेश्वरा, मी माझ्या तपश्चर्येच्या सामर्थ्यावर अनेक सिद्धी प्राप्त केल्या, अनेक विद्या हस्तगत केल्या. अध्यात्मामध्ये मी उच्च कोटीचं स्थान निर्माण केलं. पण परमेश्वरा, आता मला मोक्ष हवाय. मोक्ष मिळविण्यासाठी मला काय करावं लागेल? अशी कोणती सिद्धी प्राप्त करावी लागेल की जिचं फळ म्हणून मला मोक्ष मिळेल? परमेश्वरा,
सिद्धप्पा,
परमेश्वरा,
तुला जर मोक्ष मिळवायचा असेल तर तुला जन्म मरणाचा फेरा चुकवावा लागेल आणि त्यासाठी मी एक काम सांगतो, ते जर केलंस तर तुला मोक्षाची वाट मोकळी होईल. सिद्धप्पा, तू जर हा तडा गेलेला आरसा पुन्हा जोडू शकलास, मात्र त्याची भेग दिसता कामा नये. तसं करू शकलास तर तुझं मनोरथ पूर्ण होईल, तुला नक्की मोक्ष मिळेल.
परमेश्वरा, मी माझ्या सिद्धीच्या सामर्थ्यावर हे कार्य संपन्न करून दाखवेन.
Swami, तुमच्यासाठी सोलून आणले दाणे.
ओ सुंदरबाई, हे जमिनीवर पडलेले आहेत की सोलून आणलेले आहेत?
नाही नाही, माझ्या हाताने सोलून आणलेत मी दाणे.
बोलता काय आणि करता काय? तुम्हाला लाज नाही वाटत का? जमिनीवर पडलेले दाणे तुम्ही उचलून स्वामींना खायला घालताय? अहो जनाची नाही निदान मनाची तरी.
हो, भलते चलते आरोप करू नका माझ्यावर. कित्येक वर्ष झाले स्वामींची सेवा करते मी.
असे गलिच्छ आरोप माझ्यावर कोणी केले नव्हते.
हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलंय म्हणून बोलतोय. कुणावर व्यर्थ आरोप करायची गरजच काय मला?
कळलं मला. स्वामींच्या खास मर्जीतल्या माणसांवर चिखलफेक करायची आणि स्वतःचं महत्व वाढवायचं, हा डाव आहे तुमचा. पण हा नाहक काळ मी सहन करणार नाही.
खोटाळ काय? आपण असं करूया बाई, तुमच्या नातवालाच विचारूया.
हे बघा, माझ्या नातवाला मध्ये आणायचं काम नाही.
हो बाई, तुम्ही मला दम देताय? चोर तो चोर आणि वर शिरजोर.
खोटारडे तुम्ही आहात. तुमच्यासारखे 56 बघितले मी. कळलं मेले दोन डाळिंब काय आणले, लोकांवर आरोप करायचा मक्ता घेतला का रे तू? आवळ देऊन कोहळा काढायचंय तुला? हा, स्वामींकडून काहीतरी उकळायचं असेल.
ए सुंदरबाई, तुझं तोंड आवारा, खूप गई केली आतापर्यंत, नाहीतर
आता काय करणार आहेस रे तू? हे बघ, जास्तीची मिजाज दाखवू नकोस. मी घाबरणारी नाहीये. बोलणार म्हणजे बोलणारच.
थांब, तू तसे ना ऐकायची, तुला दाखवतो होता 14 रत्न.
थांब, उगी राहा, हात खाली घे. शेतात पाखरांना घाबरवण्यासाठी काळी पांढरी असतात ना, ते ते मडकय हे. पाय पुसण्यासारखं कधीही काढून टाकता येईल. सुंदरेच्या पापाचा घडा आता भरलाय. खाली पडलेले दाणे आम्हाला देण्या इतपत अधपतन झालंय. तिचा घडा भरण्याची वेळ समीप आलेली आहे.
नाही का?
आता लवकरच पाय पुसण्यासारखं झटकून तिला हाकललं जाईल. तुम्ही कष्ट घेऊ नका, शांत राहा. तिच्या पापाची फळं तिला लवकरच मिळतील.
हे असं का होतंय? हा साधा आरसा जोडणं म्हणजे माझ्या डाव्या हाताचा मळ आहे. निदान निदान तसं मला वाटतंय. छे, केव्हाचा प्रयत्न करतोय पण याच्यावर काही परिणामच नाही. हा आरसा सांधला जातच नाहीये. ही गोष्ट मला का जमू नये? आणि तसं असेल तर माझ्या सगळ्या सिद्धींचा उपयोग काय? मी जे आजवर केलं ते सगळं निष्फळ ठरतंय. या प्रयत्नात मला हार पत्करावी लागते. त्या परमेश्वराला शरण जावं.
हे परमेश्वरा, मी माझ्या परीने अथक प्रयत्न केले, पण हा आरसा काही जोडता आला नाही. कृपया पर्यायी मार्ग सुचवा, म्हणजे मला माझ्या इप्सितापर्यंत पोचता येईल. हे ईश्वरा, या तुझ्या दासास मदत कर रे ईश्वरा.
सिद्धप्पा,
परमेश्वरा,
सिद्धप्पा, आता तुला आणखी एक उपाय सांगतो. तुझ्या समोर ही जी फुलं आहेत, या फुलांना पुन्हा त्या फांदीवर जोड. पुन्हा ती पूर्वीसारखी डवरलेली आणि सुगंधाने दरवळलेली दिसायला हवीत.
हे ईश्वरा, मी लगेचच माझ्या कामाला सुरुवात करतो. माझ्या कामात काही कसूर उरणार नाही. परमेश्वराने सांगितलेला दुसरा उपायही साध्य होत नाहीये. ही फुलं जोडलीच जात नाहीयेत फांदीला. मोक्ष मिळवणं वाटतं तितकं सोपं नाहीये. मी कुठेतरी उणा पडतोय, माझी क्षमता कमी पडते. परमेश्वरा, अरे परमेश्वरा, कसली परीक्षा बघतोयस तू माझी? अरे मी काय करू? परमेश्वरा, मला मोक्ष हवा आहे, काहीतरी मार्ग दाखवा, नाहीतर माझ्या जीवाला चैन नाही पडणार. हे ईश्वरा.
सिद्धप्पा,
परमेश्वरा.
आता मात्र हा अखेरचा उपाय. तू अक्कलकोटात जा, तिथे Swami समर्थांचं दर्शन घे, ते तुला मोक्षाचा मार्ग दाखवतील. आणि तुझ्या मनात बरेच प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुला स्वामींपाशी सापडतील.